नमस्कार, तर बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. सोलापूर या बाजार समितीत कमीत कमी 4000 तर जास्तीत जास्त 4545 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 17 क्विंटलची आवक सोलापूर या बाजार समितीमध्ये आज आपल्याला पाहायला मिळत आहे. खरे आणि ताजे बाजारभाव सध्या आपण बघत आहोत. का जवळपास जर बघितलं तर जे आहे क्विंटल मागे 100 ते 200 तर काही ठिकाणी 300 रुपयापर्यंत जे आहे बदल या ठिकाणी झालेला आहे. संगमनेरमध्ये कमीत कमी 4250 तर जास्तीत जास्त 4350 रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जवळपास जर बघितलं तर जे आहे सोयाबीनच्या बाजारभावात थोडीशी सुधारणा आहे, मात्र मोठी सुधारणा होण्याची गरज आहे. बाजारभाव कमीत कमी 5,500-6,000 रुपये झालेच पाहिजे, यासाठी प्रयत्न झाले पाहिजे. यानंतर शहादामध्ये कमीत कमी 4405 तर जास्तीत जास्त 4480 रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे बाजारभावाची रेंज आहे, बाजारभाव जे आहे कमीत कमी या ठिकाणी जे आहे 5,500 रुपये तरी झाले पाहिजे. धन्यवाद.